नमस्कार, आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने अगदी साधी सोपी ताकाची न फुटणारी कढी. बनवायला सोपी आणि खाण्यासाठी अगदी अप्रतिम चवीची. ताकाची कढी बनवली की बऱ्याचदा ती फुटते किंवा ताकी की कढी आणि पाणी की कढी होतं, तर आता असं अजिबात होणार नाही. ही पद्धत जर वापरली ना अगदी मस्त अशी कढी तयार होणार. तर चला मग माझ्यासोबत रेसिपीला सुरुवात करूयात. ताकाची कढी करण्यासाठी इथं माझ्याकडे मस्त असं ताक आहे आणि हे ताक मस्त ताजं असं आहे, तर हे खूप जास्त आंबट नाही किंवा खूप जास्त पानसटसुद्धा नाही. तर आपल्या आवडीनुसार तुम्ही ताकाचं प्रमाण इथं कमी जास्त घ्या, म्हणजे तुम्हाला खूप जास्त आंबट कढी आवडत असेल तर ताकाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. तर आजची कढी अगदी गावरान पद्धतीने आहे आणि गावरान पद्धतीने म्हटलं तर मस्त असं वाटण आलं. तर हे वाटण तयार करण्यासाठी आपल्याला इथे लसूण, हिरवी मिरची, अद्रकीचा 1 इंच तुकडा, 4-5 काळी मिरी, 3 ते 4 लवंग, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे आणि थोडंसं किसलेलं खोबरं. तर एवढं आपल्याला साहित्य हे वाटण्यासाठी लागणार आणि हे वाटून अगदी छान अशी कढी इथे तयार होते. तर सुरुवातीला आपण हे छान असे हे वाटण तयार करण्यासाठी हे सर्व साहित्य मिक्सरच्या जारमध्ये घालून घेत आहोत. बऱ्याचदा कढी बनवली की कढीमधला आपण कढीपत्ता काढून टाकतो, तो खात नाही. मग अशा वेळी काय करायचं, वाटण वाटत असताना त्याचमध्ये आपण भरपूर असा कढीपत्ता घालायचा, जेणेकरून वाटणातला कढीपत्ता म्हणजेच कढीतला कढीपत्ता आपण काढून टाकू शकत नाही, तो खाल्ला जातो आणि कढीपत्ता शरीरासाठी अगदी पौष्टिक असा असतो. तर बघा अगदी झटपट असं वाटण इथं तयार करून घेतले. आता वाटण तयार करत असतानाच त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं वाटणामध्येच आपण 2 ते 3 चमचे हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालून घेणार. काय होतं ना, वाटण वाटत असतानाच आपण यामध्ये हरभरा डाळीचं पीठ घातलं, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं की हे फिरवून घ्यायचं. यामध्ये काय होतं ना, हे बेसन पीठ छान असं या वाटणामध्ये एकत्रित होतं, त्याचे गोळे तयार होत नाही आणि कढी अगदी प्लेन अशी येते. तर बघा अगदी झटपट असं आपलं कढीचं वाटण इथे तयार झालं आहे. आता आपल्याला यामध्ये ताक घालून घ्यायचं. मी इथे एक थोड्याशा कमी प्रमाणामध्ये कढी बनवत असल्यामुळे मी ह्या मिक्सरच्या जारमध्येच ताक घालून घेत आहे. पण तुम्हाला जर मोठ्या क्वांटिटीमध्ये ताकाची कढी बनवायची असेल ना, तर हे वाटण ताकामध्ये घालून घ्यायचं आणि छान असं एकत्रित करायचं. आता मला ही कढी खूप जास्त आंबट नाही बनवायची, तर त्यासाठी काय करणार आहे मी, यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार, म्हणजे याचं छान असं आपल्याला मिश्रण इथं तयार करून घ्यायचं. तर बघा अगदी झटपट असं कढीसाठी लागणारं ताकाचं मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे. तर आता आपल्याला याला मस्त अशी फोडणी घालायची. तर फोडणी घालण्यासाठी एक स्टीलचं पातेलं घेतले आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घातले. तूप छान विरघळायला लागलं की तापायला लागलं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. त्याचबरोबर आता आपल्याला यामध्ये जिरे घालायचे, तर अर्धा चमचा जिरे घालायचे आणि ते छान तडतड करू द्यायचे. छान खमंग असे तळल्या गेले की मग आपण त्यामध्ये ताकाचं मिश्रण यामध्ये ओतून देणार. तर बघा जिरे अगदी खरपूस असे तळत आहे. आता जिरे खरपूस असे तळायला लागले की त्यामध्ये पटकन असं ताकाचं मिश्रण यामध्ये घालायचं आणि वरतून प्लेट ठेवायची. असं केल्यामुळे ना कढीचा स्वाद अगदी छान असा येतो. ज्या प्रकारे आपल्या आई आजी फोडणी घालायची ना, त्याच प्रकारे आपण ह्या ताकाला मस्त अशी फोडणी घालून घेतली म्हणजे ही कढी अगदी मस्त अशी होते.
तर त्यानंतर आता जर तुम्हाला या ताकाच्या मिश्रणामध्ये अजून पाणी घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या आणि तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं कढी तयार करून घ्यायची. त्याचबरोबर आता कढी फुटू नये म्हणून सतत जोपर्यंत कढीला उकळा येत नाही किंवा कढी उतू येत नाही तोपर्यंत सतत त्याला चमचा देत राहायचं. म्हणजे काय होतं ना, कढी अजिबात फुटत नाही आणि मस्त अशी शिजते. बऱ्याचदा आपण कढी बनवतो आणि कढी बनवल्यानंतर तिचं कढीमध्ये आपण जर व्यवस्थित बघितलं थंड झाल्यानंतर तर तिचं पाणी एकीकडे आणि ताक एकीकडे होतं. तर असं का कशामुळे होतं, तर ती कढी व्यवस्थित अशी शिजली गेली जात नाही किंवा ती कढी फुटलेली असते. तर त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेला आपण ताकाचं मिश्रण यामध्ये ओततो ना त्यानंतर सतत चमच्याने ती कढी हलवत राहायची, त्याला सतत चमचा देत राहायचं, म्हणजे हे ताक फुटत नाही आणि व्यवस्थित अशी कढी होते. हरभरा डाळीचं पीठ यामध्ये घातल्यानंतर त्याला शिजायला अगदी थोडासा वेळ लागतो. हे शिजेपर्यंत याचं मिश्रण छान घट्ट होईपर्यंत याला सतत चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे आपली कढी तर तयार होते. आणि एकदा का उकळा आला किंवा कढी अशी छान उतू यायला लागली की गॅस बंद करायचा, म्हणजे आपली कढी तर मस्त अशी तयार झालेली आहे. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होणारी आपली कढी तर मस्त तयार झाली आहे. छान लागते खायला, तर अगदी अप्रतिम लागते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत नुसती जरी पिली ना तरी आहा काय मस्त लागेल ना. एकदा नक्की बनवाच आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ही कढी इतकी सोपी आहे ना, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरीही 100% जमेल, पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मग आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन मिळून जातील. हा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.